नमस्कार, मी तुमचा सगळ्यांचा लाडका अ, कौस्तुभ राणे. आज अठ्ठावीस तारखा आहे. अ, माझ्या दीदीचा बड्डे, कनिष्का राणे, परी आणि मालिताई. तर आम्ही लांजेवाडीच्या इथे गणेश मंदिर आहे, एकदम निसर्गरम्य आहे. तुम्ही इथे बघू शकता, सगळं ग्रीन ग्रीन आहे. तिथे पण बघू शकता, इथे सगळीकडे सगळं ग्रीनरी आहे. आणि एक इथे छोटी विहीर आहे.
परी पाण्यातून आपल्या विहिरीतून पाणी काढते.
हा हा असं
जाऊ दे.
अगं एवढं नाही खेचायचं, असं असं करायचं बघ, असं करायचं बघ, असं असं
तिची मम्मी तिला शिकवते पाणी कसं काढायचं विहिरीतून.
पुढे
आणि नंतर मग मी कर.
आणि हे सुंदर गाव आहे, शेत पण आहे, शेती सर्व काय हिरो. आणि त्या शेतातच एक सुंदर मंदिर आहे, गणेश मंदिर.
आता भरलेली आहे ती, तू ती कळशील.
आज परीचा वाढदिवस असल्यामुळे तिला दर्शन करायला मी घेऊन आलो.
आहे पाणी.
आज तिचा वाढदिवस आहे म्हणून मी दर्शन करायला तिला या मंदिरात घेऊन आलो. कौस्तुभ आणि मी असंच फिरत होतो तेव्हा हे मला मंदिर दिसलं आणि खूप प्रसन्न वाटलं या मंदिरात येऊन. खूप छान गणेशाची मूर्ती आहे, सकाळीच पूजा केलेली आहे वाटतं. मस्तपैकी चारी बाजूने हिरवगार रान, शेती पसरलेली आहे. आणि तिकडे तुम्हाला जाताना दिसतील गाड्या, तो रस्ता आहे मेन, तिथून तुम्ही देवगड, अंगणेवाडी या ठिकाणी जाऊ शकता. आता कौस्तुभ आता कौस्तुभ पाणी काढतोय.
तुम्ही आलो ना, केलं नाही मला. हो हो.
जास्त ऊन.